सामाजिक दृष्ट्या मागास आर्थिक दृष्ट्या मागास आणि राजकीय दृष्ट्या मागास मी म्हणत नाही ह्या मागासाच्या नोंदी राजर्षी शाहू मार्गाला शूद्र ठरवलं तुकाराम मार्गाला शूद्र ठरवलं काल परवा पुण्यात मुंबईत मराठ्याच्या बाईवरती उच्चवर्णीय बाईनं मजा करत सवळं बाटील म्हणून या तारखेला यादव नावाच्या बाईवरती खोले नावाच्या बाईनं ना तुम्हाला माहित असेल यादव नावाच्या मराठा बाईवरती खोले नावाच्या बाईनं ना आपली बाई मराठ्याची बाई नोकर राहिली होती घर काम करायला तिने स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केला म्हणून त्या बाईन आमच्या मराठ्याच्या बाईवरती पोलीस स्टेशनला जाऊन कारवाई केली की या बाईनं माझं घर बाटीलय म्हणून आताची नोंद आहे मी पूर्वी तर सांगत नाही हे दोन तीन वर्षाखालची नोंद आहे म्हणून मला हो एक म्हणायचं आहे इथं कायद्याचं राज्य असते वेळी जर मराठा समाजाच्या विरोधात जर कोर्टात अशा प्रकारच्या कारवाया होत असतील तर माझ्या गोर गरीब एसीच्या बाहेर राहणाऱ्या लोकांची काय अवस्था असेल हे मराठ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि याच्यासाठी के लढाई केली पाहिजे म्हणून मराठी सामाजिक दृष्ट्या मागास सा आहे कुणबी आणि मराठे एकच आहेत मी काय अहवालावर बोलत नाही याच्यावर वेगवेगळे अहवाल आले गायकवाड समितीने निर्णय दिलेला आहे पण सरकारची इच्छाशक्ती नाही आणि आमचं स्पष्ट म्हणणं आहे जर मराठ्याच्या आरक्षणाला जास्तीचा विरोध करता तर तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पासून कोणती जात कशी आरक्षणात टाकली आणि त्याचा काय अहवाल आला त्याला कोण मागास ठरिलं याची सगळी उत्तर सरकारला द्यावी लागणार आहेत आणि श्वेतपत्रिका सरकारला आम्ही त्या ठिकाणी जाहीर करायला भाग पाडू आणि मी यायला सोडलं नाही मी शरद पवार साहेबांना सुद्धा सोडलं नाही ते नामदेवराव जाधवाच्या तोंडाला काळ लावलं मी त्या दिवशी स्टेटमेंट केलं कुणाच्या तोंडाला काळ लावलं म्हणजे पाप झाकत नाही तेवीस मार्च या दिवशी तुम्ही जे आरक्षण वाढवलं ते कसं वाढवलं याची माहिती तुम्ही आम्हाला दिली पाहिजे उद्धव ठाकरे साहेब एखादशी म्हणले मराठे स्वाभिमानी आहेत दुसऱ्याच्या ताटातलं घेत नाहीत मी म्हणलं होय ठाकरे साहेब मराठे स्वाभिमानी आहेत दुसऱ्याच्या ताटातलं घेत नाहीत पण आपल्या हक्काचं सोडत नाहीत म्हणून सांगलो त्याला काय होतं मोठेपणा दिले की पाटील साहेब म्हणले की भुगतात हे माहित होतो आणि म्हणून त्यांनी अशी पिन मारली होती एक जात सगळे पुढारी वरच वरच म्हणायला लागले आम्ही म्हणालो पन्नास टक्के कॅश खालच आमचा प्लॉट आमची सातबारा जिथं हाय तिथलंच आरक्षण आम्ही घेणार आहोत कुठलंही आम्ही आरक्षण घेणार नाही आमच्या हक्काच आहे ते घेणार आहोत आणि म्हणून सर्व भावे दिन तुका म्हणजे মাই বাপরি রাজা মাই বাপরি মাদা জিয়া ঢোবা রায় ঢো রা রপু

जाणाऱ्या लोकांनी एक मिनिट जाग्यावर थांबून याच्या पुढची महत्त्वाची सूचना ऐकावी विशेषतः तरुण मुलं जे व्हॉट्सअप आणि फेसबुक चालवतात ता। यांच्यासाठी माझी नम्र सूचना आहे की या आता याच्या पुढे फेसबुक आणि चा वापर कमी करणे आणि ट्विटरचं अकाउंट खोलणे आणि तुमच्या ज्या काही बातम्या टाकायच्या आहेत तुमचं जे काही मनोगत टाकायचं आहे हे ट्विटरच्या अकाउंट वरून टाकणे कारण ट्विटरच्या अकाउंटचं एक वैशिष्ट्य आहे एक, एक लाख लो, लोक एक बातमी जर ट्विटर अकाउंट वरून टाकली तर ती बातमी जागतिक लेवलची होते आणि ज्या वेळेला एक लाख लोक बातमी ट्विटर अकाउंट वरून जर टाकली तर भारत सरकारवर जगाचा दबाव वाढतो तुमच्या देशात एवढा विद्रोह चाललाय आणि तुम्ही काय कराल्या असा दबाव सरकारवर वाढतो म्हणून उद्यापासून तुम्हा सगळ्याला ट्विटरचा अकाउंट चालू करायचा आहे आणि ट्विटर अकाउंट वरून त्या ठिकाणी तुमची तुमचं जे काही म्हणणं आहे ते मांडायचं आहे कारण आता शब्दाची लढाई चालू आहे आणि शब्दाच्या लढाईत आम्ही कुठेही माग पडणार नाही हे तुम्हाला दाखवायचं आहे आणि म्हणून ट्विटर उद्या किती जण ओपन करणार आहात उगच हात वरे करू नको बाळा ते खोलते ना ती खोलते ट्विटर ट्विटर अत्यंत महत्वाचं आहे ट्विटरची लढाई आपण लढू सगळे मोठे लोक ट्विटर वापरतात मध्यमवर्गीय फेसबुक वापरतात आणि कनिष्ठ लोक व्हॉट्सअप वापरतात आणि म्हणून या लढाईत या लढाईत आपण ट्विटर वापरू चुकं बरायचं जे स्वप्न आहे थोकडा तुका आकाशा जेवढा ते स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं आहे चाल ना, तर सर्व गावकऱ्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं नियोजन केलं आणि रिझर्वेशनच्या बाबतीत मला जे मांडता येईल येडं वाकडं हा गावराणी भाषेतून कारण का मी माझी गावराणी भाषा ज्या वापर ज्या वेळेला वापरली त्यावेळा पुण्यातला साडेतीनशे कोटीचा छत्रपती संभाजीराजाचा प्रोजेक्ट राबवणाऱ्या शंकर गोंजारे नावाच्या व्यक्तीचा मला फोन आला आणि त्याच्या फोनची भाषा ऐकल्यानंतर मला त्यांच्या भाषेचा हेवा वाटू लागला कारण ती सुंदर भाषा मला वाटू लागलं पण दहा मिनिटात बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं तुमची भाषा मला खूप आवडते आणि मला त्यावेळा वाटलं की पुण्याच्या भाषेपेक्षा माझ्या मातीतली भाषा किती चांगली आहे हे मला त्या दिवशी कळालं आणि म्हणून मी ठरवलं माझी भाषा सोडायची नाही रांगडी भाषा वापरणार आसीच वापरणार कुणाला ट्वचल कुणाला लागल आसी वापरत आणि लढाई आली वापरलेलं शस्त्र तसं धार देतय तस या ठिकाणी आमच्या विरोधी स्टेटमेंट आले की मी याच्या पेक्षा होणार आणि संघर्ष करणार हा मी ग्वाही देतो आणि तुम्ही सर्व माझा जो सन्मान केलाय मला वेळ वाकड बोलायला जी संधी दिली तुमच्याशी संवाद साधायला संधी दिली त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो तुम्हाला आयुष्य मिळावं समृद्धी मिळावी आणि तुम्ही सहा महिन्याच्या ओबीसी प्रवर्गात जाऊन सर्टिफिकेट तुमच्या हातात असावं आणि ते असेल आणि ते असेल कारण का चोवीस तारखेच्या आज सरकारनं जर त्या ठिकाणी आरक्षण नाही दिलं तर, तर महाराष्ट्रात सरकार जिवंत राहणार नाही कारण आता आम्ही ठरवलंय निवडणूक होणार नाही कारण एका विधानसभेच्या निवडणुकीत जेवढे उमेदवार तेवढे मतदार दोन दोन हजार उमेदवार आम्ही टाकणार आहोत दावा कशी निवडणूक लावता ते तुम्हाला म्हणून तुमचं ठरलंय आणि आमचं बी ठरलंय ठरलंय भावी भावी आमदार होणाऱ्याचे बॅनर हरभरे झाकायला जाणार आता हे लक्षात आलं पाहिजे या सेवेला याच ठिकाणी पूर्ण विराम देतो विठाला